कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बदलापूर येथे झालेल्या बाललैंगिक अत्याचाराचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या सकाळ वृत्तपत्र डिजिटल चॅनलचे महिला पत्रकारास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून अपमानजनक बोलणारा माजी शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांचा दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. वामन म्हात्रे याला तात्काळ अटक करून पत्रकार संरक्षक कायद्याअंतर्गत आणि त्यानुसार संबंधित योग्य ते गुन्हे दाखल करून त्यावर कडक कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप सोनवणे, उपाध्यक्ष संदीप भालेराव, सचिव राहुल अवचट, अनिल गायकवाड, दत्तात्रय डाडर, आदित्य बारवकर, अविनाश लोंढे, बाळासाहेब मुळीक आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.